ओके. तर सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी Sachin sir आपलं Genius Education Classमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, काल संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सॉरी, राष्ट्रसंत संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. आज आपण गाडगेबाबांच्या जीवनाविषयी माहिती घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्यात आपणही सामील होऊ शकता. तर बघा मित्रांनो, गाडगेबाबांनी वयाच्या 29व्या वर्षी आपल्या घराचा, नातेगोत्यांचा त्या ठिकाणी त्याग केला आणि हे रंजलेले गांजलेले आणि हे विश्व माझे घर समजून ते चांगल्या कामासाठी बाहेर पडले. आणि त्यासाठी त्यांनी पाहिलं होतं की समाजात त्यावेळेस रोगराई, वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या समस्या त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी होत्या. त्यामध्ये व्यसनाधीनता, गरिबी अशा अनेक समस्या त्या ठिकाणी समाजामध्ये होतात. परंतु या समस्या असताना लोकांचं वागणं त्या समस्येला पुरेपूर किंवा त्या समस्येवर समाधान करणारं त्या ठिकाणी नव्हतं, हे त्या ठिकाणी त्यांना दिसून येत होतं. आणि त्यातून ते समाजामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करत होते की समाजाने, लोकांनी योग्य ते काम, योग्य ती मेहनत त्या ठिकाणी करायला पाहिजे. पण समाजाचा वागण्याचा वेगळाच ढंग त्यांना त्या ठिकाणी दिसून आला. ते जीव तोडून लोकांना सांगायचे की बाबांनो, आपला विकास आपल्या हातात आहे. लोकांनी चांगलं राहायला पाहिजे, चांगलं वागायला पाहिजे, स्वच्छता पाळली पाहिजे, रोगराई येणार नाही, यासाठी काम केलं पाहिजे. एकदा काय झालं की गाडगेबाबा एका गावात असताना तरुणपणातच त्यांना एका गावात रोगराई पसरली. तर लोक वैद्याकडे न जाता, दवाखान्यात न जाता देवाकडे जाऊन नवस करत असत आणि त्या ठिकाणी रोगराई कशी दूर होईल हा प्रश्न त्यांना पडत होता. परंतु त्यांना वाटत होतं की लोकांचा अज्ञानीपणा त्यांना मागं आणतो. मग यासाठी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही त्या ठिकाणी समजून घेण्याच्या भूमिकेत नव्हता.
मग त्यासाठी त्यांनी जरा लक्ष केंद्रित केलं की बा लोक चांगल्या गोष्टी समजून घेण्यासही तयार नाही आणि सोबतही देण्यास तयार नाही, मग करावं काय? त्यांनी लक्ष दिलं की आपली आई ज्यावेळेस आपल्यासाठी कबाड कष्ट करते, मेहनत घेते, घर संसार चालवते, तेव्हा काय आपण तिचं ऐकतो? तर मग असेच काही असेल, समाजाचंही तसंच असेल की मला जर बदल घडवायचा असेल समाजामध्ये आणि लोकांमध्ये चांगला त्या ठिकाणी बदल घडवायचा असेल तर मलाही त्या लेवलचे कष्ट, मेहनत त्या ठिकाणी घ्यावी लागेल. त्यावेळेस त्यांनी 29व्या वर्षी सगळ्या सोयऱ्यांचा घराचा त्याग केला. बघा मित्रांनो, गाडगेबाबांनी आपल्या संबंध आयुष्यामध्ये अनेक ठिकाणी ते पायी गेले, हजारो खेड्यामध्ये ते त्या ठिकाणी गेले, पण त्यांचं जीवनाचा सार्थ कशात होता? तर त्यांनी निवडलेल्या कामात. त्यांना ते ज्ञान उपजतच मिळालं नव्हतं, तर त्यांना दिसलेल्या समस्या आणि त्याच्यावर उपाय काय असावा हे ते होतं. गाडगेबाबांनी मग गावागावात जायला सुरुवात केली आणि ते ज्यावेळेस गावात जात कीर्तन, भजन, प्रबोधन त्या ठिकाणी करत होते. आणि सर्वप्रथम ते गावात गेल्याच्या नंतर काय करायचे, तर त्या गावात खराटे, झाडू, घमेले, पावडे बोलून घ्यायचे आणि पूर्ण गाव स्वच्छ करून त्या ठिकाणी द्यायचे. आता जर आपण पाहिलं तर समाजाचा वेगवेगळा प्रकार आपल्याला पाहायला दिसतो. मग त्या ठिकाणी गाव पूर्ण स्वच्छ झालं की त्या ठिकाणी ते रात्रीचं कीर्तन प्रबोधन करायचे. मग हे करत असताना ते समाजाच्या शिक्षणाची विषयीची तळमळ, समाजाला अंधश्रद्धेतून अज्ञानातून काढण्याची त्यांची तळमळ, कामाचं महत्त्व हे ते लोकांना समजावून सांगत असत. परंतु व्हायचं असं की त्या ठिकाणी लोक एका कानानं ऐकायचे, एका कानानं सोडायचे. पण बऱ्याच वेळेस असेही व्हायचं की लोकांवरती त्याचा चांगला प्रभाव त्या ठिकाणी दिसून येत होता. मग एकदा त्याच्याच एका ठिकाणी एका गावामध्ये गेल्याच्या नंतर सकाळी सकाळी त्यांनी गाव स्वच्छ करून त्या ठिकाणी दिलं आणि काही लोक त्यांच्या पाया पडण्यासाठी तर ते साप नकार देत की बाबा माझ्या पाया पडून काय आहे, तुम्ही कामं करा, कष्ट करा, तुमच्या समस्या सोडवा, तुम्ही कोणाचे ही आजचं भावलं बनू नका, तुम्ही स्वावलंबी बना, असं बाबा आपल्या कीर्तनातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून दाखवून द्यायचे. त्यांचा पोशाख म्हणजे भरजडीचा कपड्यासारखा शुभ्र, फाटलेला परंतु शुभ्र, डोक्यात फुटलेले गाडग्याचं एक काय म्हणता येईल खापर हे त्या ठिकाणी होतं.
परंतु ते ज्या ठिकाणी जात तर ते गावाची स्वच्छताही करत आणि समाज प्रबोधनही करत. एकदा काय झालं की एका गावात बाबा गेले आणि त्यांनी भाकर त्या ठिकाणी त्या एका कुटुंबाकडे मागणी केली. तर तो कुटुंबातील व्यक्ती म्हणायला लागला, अरे तू किती धडधाकट आहे, तू काम का करत नाही? जर तू माझे एवढं लाकडं फोडून दिले तर मी तुला भाकर देतो. तर गाडगे बाबा मागायचं विचार न करता म्हणायचं, आणा कुऱ्हाड, आणा कुऱ्हाड. आणि तो त्या घरातले लाकडं बाबा पूर्ण फोडून द्यायचे. आणि फोडून दिल्याच्या नंतर तो व्यक्ती घरात गेली की तिथून पसार होऊन जायचे. आणि ते स्वतःच म्हणायचे आणि तसं वागायचे की काम करण्याला कसली आली भूक चिंता, जो वरचा आहे एकटा बंदा. म्हणजे ते स्वतःला विसरून त्या ठिकाणी मंत्रमुग्ध पद्धतीने काम कार्य करायचे. मित्रांनो, संत गाडगे बाबाच्या अशा अनेक जीवनाच्या पैलू आहेत की जे आपल्याला बरंच काही शिकून जातात. ज्यावेळेस भारत देशाचे पहिले कायदेमंत्री म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबर 1956ला निधन झालं, महापरिनिर्वाण झालं आणि ती बातमी गाडगेबाबांच्या जवळ आली, गाडगेबाबांना समजली, तर अक्षरशः तो संत पुरुष ढळाढळा रडू लागला आणि त्यांना जसं की आभाळ फाटल्यासारखं झालं. आणि त्यांनी त्या दिवसापासून एवढे दुःखात ते बुडाले की ज्यावेळेस त्यांचा सगळा मुलगा वारला तेवढं दुःख त्यांना झालं नव्हतं, तेवढं बाबासाहेब यांचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर त्यांना झालं. की ह्या भारताचा, शोषितांचा, वंचितांचा, गरिबांचा, बहुजनांचा कैवारी ह्या देशाला सोडून गेला, आता मला जगून काय करायचं आहे, हे त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यात दिसून आलं. ते अक्साबुक्से रडू लागलेत, कर्कश आवाज करू लागलेत. पण मित्रांनो, गाडगेबाबांचं प्रेम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती असीम होतं आणि तेही शब्दात वर्णवले जात नाही, हे त्या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगतो. गाडगेबाबांना माहिती झाल्याच्या नंतर गाडगेबाबा एकाच ठिकाणी बसून राहिलेत, ओक्साबोक्से रडू लागलेत आणि त्यांचं दुःख ते पचवू न शकले आणि सतत 13 वर्ष ते रडत राहिले, सुख दुःखात राहिले, अन्नाचा कणही त्यांनी शिवला नाही. आणि धारातीर्थी पडलेल्या गाडगेबाबांना 20 डिसेंबरला त्या ठिकाणी काळानं बोलावून घेतलं. मित्रांनो, अनेक महापुरुष त्या ठिकाणी होतात, परंतु एकमेकांचं प्रेम हे कसं असतं तर ह्या दोन्ही महापुरुषाकडं जाऊन कळतं. एक कवी म्हणतो, धरतीलाही आस असावी नभाची, स्वतःच्या कवेत घेण्यासाठी प्रेम असावं एवढं की पाण्याचा थेंब पडल्यावर जमिनीतून यावा एक कोंब पुन्हा एकदा. बघा, शब्दशः अर्थ घ्यायचा म्हणजे कितीही ओढ होती, कितीही आस होती की जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतातील सर्वोच्च शिक्षण पदावरती असताना सुद्धा त्यांना प्रिय गाडगे बाबा होते आणि ह्या दोघांनीही मिळून आणि अनेक महापुरुषांनी मिळून त्या ठिकाणी देशासाठी, समाजासाठी कार्य केलं आणि आपणही कुठंतरी समाजाचे देणं लागतो या भावनेतून आपण एक राष्ट्र व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी कार्य करायला पाहिजे. मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो आणि थांबतो आणि आपल्यासमोर कवी अनंत राऊत यांची एक कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो. वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वेशीने केलेले वंदन होता तू, अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्या पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्या पिढ्यांची नौका तू वाचवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली र बाबा स्वप्ने वाचवली. काळजाचा कान करून नीट ऐका मित्रांनो. हयात घालवली र बाबा स्वप्ने वाचवली, येणाऱ्या सगळ्या पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्या पिढ्यांची स्वप्ने तू वाचवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली र बाबा, स्वप्ने वाचवली, स्वप्ने वाचवली र बाबा, स्वप्ने वाचवली. मित्रांनो, खरंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अभ्यासपूर्ण भाषण, संभाषण, गीत सादर, त्यांच्या विचाराशी निगडीत जगावं लागतं, त्यावेळेस कुठेतरी आपल्याला शब्द हे मिळतात. अनेक भक्त होतील, अनुयायी होतील, पण जे सच्चे कार्यकर्ते होण्याचा त्या ठिकाणी मानस राहील माझा वैयक्तिक स्वतःचा. तर चला, मी परत एकदा काल झालेल्या राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्त त्यांना त्रिवार वंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. स्वप्ने.